नाथ संप्रदायात प्रत्येक देवतेला, शक्तीला सामावून घेतलेलं आहे आणि तुम्ही प्रत्यक्ष नाथ म्हणजे नारायणांचेच प्रति अवतार आहात. त्यामुळे विष्णू तत्व तुमच्यात आहेच. शिवतत्व तुम्ही बालपणापासून स्वतःमध्ये उतरवलेलं आहेच. ते शिवतत्व काय आहे हे जनमानसात तुम्हाला सांगायचे आहे. शिवाची पिंडी दिसते, केवळ त्याची पूजा करणे म्हणजे शिवपूजन नव्हे. शिवतत्व हे या चराचरात व्यापून उरलं आहे आणि ते सगळे शिवपुराण लोकांना सांगत राहणं हे देखील नाथांचं कार्य आहे. केवळ भस्म रुद्राक्ष धारण करणं म्हणजे शिव प्रसन्न होतो असे नाही, तर प्रत्येकाच्या आत जे शिवतत्व आहे त्याला जागवणे म्हणजे शिवाला प्रसन्न करून घेणे आहे.
गाथा नवनाथांची सोमवार ते शनिवार नव्या वेळेत रात्री 8 वाजता सोनी मराठीवर.